कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीसंदर्भात सक्षम प्राधिकरण व्हावं ही सामाजिक कार्यकर्ते एस फॉर ए संघटनेचे राजू माने आणि कार्यकर्त्यांची मागणी आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत अग्रक्रमानं पोहोचवू आणि त्यांची या संदर्भात व्यापक बैठकही आयोजित करू असं अभिवचन शिवसेना करवीर आमदार चंद्रदीप नरके यांनी दिलं. दसरा चौक इथं गेले नव्याण्णव तास सुरू असलेल्या सामाजिक कार्यकर्ते राजू माने यांच्या उपोषणाच्या समारोपवेळी त्यांनी भेट देऊन आपल्या भावना TV NXT मराठीशी बोलताना व्यक्त केल्या.
गेले पाच दिवस नव्याण्णव तास चालले असलेलं उपोषण आणि ह्या असा सर्व हद्दवाढीसाठी उलटसुलट चर्चा चालू आहेत आणि याचं प्रबोधन होऊन व्यापक निकाल लागावा सर्वांची अपेक्षा आहे. दहा विरुद्ध शून्य असा निकाल दिला, त्यामुळे एकतर्फी तुम्हाला सत्ता दिली, त्यामुळे सर्वच आग्रही कार्यकर्त्यांची आहे. राजू माने, माणिकराव पाटील यांचं याच ठिकाणी उपोषण झाले. लोकप्रतिनिधी म्हणून आपण या संदर्भात काय?
नाही, याच्या संदर्भात मी कुणाला मार्गदर्शन करायची आवश्यकता नाही आहे. मुळामध्ये कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरण हे दोन हजार सोळा रोजी स्थापन झालं. कोल्हापूरच्या शहराभोवतीच्या गावांचा विरोध या ठिकाणी लोकप्रतिनिधींचा स्वतःचा विषय नसतो. ज्या मतदारसंघ हे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो त्या लोकांचं मत जाणून घेऊन त्यांच्या संदर्भातली जे मत आहे त्याच्या संदर्भात मी कायम राहून त्यांचं काय म्हणणं आहे आपल्याला जाणून घ्यायचं असतं. अनेक लोकांच्या शहराभोवतीच्या लोकांचं जी गावं आहेत त्या लोकांना कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीमध्ये यायचं नाही आहे आणि म्हणून तरी हा मध्यस्थी मार्ग म्हणून त्यावेळेचे मुख्यमंत्री दोन हजार सोळा साली देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरण जाहीर केलं होतं आणि या बेचाळीस गावामधील संतुलित विकास व्हावा आणि शहराबरोबर ही गावं विकासात्मक तयार व्हावीत अशा दृष्टीचा प्रयत्न त्यांनी केला होता. आपणाला आता सांगायचं असेल तर या बेचाळीस गावातील लोकांचा आजसुद्धा या शहरामध्ये हद्दवाढीमध्ये येण्यास विरोधच आहे आणि हे मत मी सातत्यानं वरिष्ठ पातळीवर पुरवलं आहे आणि अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की हे प्राधिकरण बळकट व्हावं, त्याला निधी मिळावा, किमान एक दोन हजार कोटी निधी मिळावा, विकासाचा गा बेचाळीस गावचा आराखडा व्हावा. राजूंचं म्हणणं तेच आहे की या कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरणमध्ये काही नोटिफिकेशन आणली पाहिजेत, नवीन त्याच्यामध्ये चेंजेस आणले पाहिजेत की ज्याच्या माध्यमातून या कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरणाला निधी लावता येईल राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आणि त्याच्यामध्ये ज्या काही तांत्रिक चुक्या असतील त्या दुरुस्त करून या बेचाळीस गावचा विकास निधी व्हावा आणि मग कालांतरानं शहराबरोबर ही गावं समृद्ध व्हावी अशा पद्धतीचे निकष आहेत. हद्दवाढ हा विषय अजून पुढे लांब आहे, परंतु या बेचाळीस गावामध्ये विकास निधी लावत असतानासुद्धा कोल्हापूर विकास क्षेत्र प्राधिकरणाला ज्या अडचणी आहेत त्या अडचणीमधल्या त्रुटी त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये नीट नोटिफिकेशन करून काही चेंजेस करावे लागतील ते त्यांनी सुचवलेले आहेत. ते मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून या संदर्भात मी वर अहवाल पाठवत आहे.